आता सारखं सारखं बाहेर खायला का जायचं, कारण आता तुम्ही देखील घरच्या घरी मस्तपैकी झणझणीत आणि तर्रीदार असे हे मिसळ पाव घरीच बनवू शकतात आणि खाऊ शकतात. मुलांना शक्यतो हे बाहेरचं खाणं फार आवडतं, मुलंच नाही तर मोठ्यांना देखील आवडतं. मग प्रत्येक वेळी बाहेर खायला जायचं आणि सगळ्याच ठिकाणी अगदी म्हणजे व्यवस्थित असे पदार्थ तुम्हाला मिळतील याची गॅरंटी नसते. मग कशाला जायचं बाहेर, तर घरीच तुम्ही देखील अशीच बनवा मिसळ आणि पाव, इतके अप्रतिम चवीची ही तयार होते. तर तुम्ही अगदी म्हणजे बाहेरचं खाणं शक्यतो म्हणजे टाळणारच तुम्ही, आणि ही मिसळ पाव तुम्ही अगदी चाटून पुसून खाल. तर नक्की बनवून बघा, खूप छान लागते, घरची चव आहे, अगदी मसाले देखील घरच्या घरीचेच वापरलेले आहेत. तर चला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी सगळ्यात आधी कुकरमध्ये 1 ते 1.5 चम्मच तेल तापून घेतलं आहे. त्यामध्ये जिरं टाकायचं आहे 1 चमचा, त्यानंतर लसूण टाकून घेतला आहे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आहेत, तुम्ही ठेचून घेऊ शकता. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, तो बारीक कट केलेला आहे, तो टाकून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये तुम्ही कढीपत्ता देखील टाकायचा आहे, माझ्याकडे संपलेला होता त्यामुळे मी टाकलेला नाही. कढीपत्त्याने अजून छान टेस्ट येते. आता हे सर्व छान असं आपल्याला हलका रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे बघा, आता हे कांदे आपले छान असे परतून झालेले आहेत. आता बघा यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर हळद इथे टाकून घ्यायची आहे. तर साधारण मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता बघा यामध्ये मी मोड आलेली मटकी आहे तर ती टाकून घेणार आहे. तुम्ही इथे मटकीऐवजी मिश्र कडधान्य टाकू शकतात, म्हणजे तुम्हाला आवडत असेल तर, किंवा नुसती मटकी देखील तुम्ही वापरू शकतात. तरी मी टाकून घेतली आहे. आता छान अशी मस्त याला 2 मिनिट परतून घ्यायची आहे लो फ्लेमवर. यामुळे काय होतं, याचा थोडा उग्र वास देखील निघून जातो. इथे कॅमेरा थोडा हलला होता त्यामुळे तुम्हाला थोडं हे दिसलं असेल. तर इथे बघा, आता मटकी आपली 2 मिनिटात छान भाजून झाली आहे. आता यामध्ये तुम्हाला आता कितपत ही मिसळ पातळ हवी त्यानुसार पाणी घालायचं आहे. तर मी 2 ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. छान असं ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ यामध्येच मी टाकलं आहे, नंतर मी मीठ टाकणार नाही. तर इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे आणि याच्या 2 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर इथे मी आता 2 शिट्ट्या काढून घेणार आहे. आता आपल्या मटकी शिजेल तोपर्यंत आपण इकडे मसाल्यासाठी आपल्याला काय लागणार ते बघूया. एक मोठा कांदा बारीक चिरलेला आहे, टोमॅटो देखील चिरला आहे, 4 मोठ्या लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. तर आता हे सर्व आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे आणि भाजून झाल्यानंतर थंड करून त्याची आपल्याला पेस्ट करायची आहे. तर इकडे बघा, आपली मटकी मस्तपैकी छान अशी शिजलेली आहे, 2 शिट्ट्यांमध्ये छान शिजते. नंतर आपण अजून तिला थोडी शिजवणार आहोत. तर आता बघा हे मसाले आपले भाजून झाले आहेत. आता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी खोबरं वाटून मग त्यामध्ये हे टाकायचं आहे. तर इथे बघा मी वाटण देखील तयार करून घेतलेलं आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने ही मटकीची मिसळ बनवून बघा, माझ्या तोंडून उसळ येत आहे, उसळ म्हणू शकतात किंवा मिसळ म्हणू शकतात तुम्ही. तर इथे बघा आता तेल तापून घेतलं आहे एक मोठा चमचा, त्यामध्ये आता हे वाटण टाकायचं आहे. आपल्याला हे वाटण आता छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा बनवून बघा, मला खात्री आहे तुम्ही यापुढे कधीच बाहेर खायला जाणार नाहीत. फक्त पाव तुम्हाला जर का रेसिपी जमत असेल तर घरी बनवू शकतात किंवा बाहेरून आणू शकतात. तर इथे बघा आता मसाला आपला भाजत आलेला आहे. तोपर्यंत यामध्ये आपण सुके मसाले बघूयात. तर एक मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे, त्यानंतर कांदा लसूण मसाला अर्धा चमचा आहे, त्यानंतर धनेपूड 1 चमचा आहे. तर आता याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसालाऐवजी तुम्ही तुमचा घरगुती मसाला वापरू शकतात किंवा कोणताही वापरू शकतात. तर आता हे मसाले यामध्ये टाकायचे आहेत. पुन्हा एकदा मिक्स करून मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचे आहेत हे मसाले. आणि ही जी मिसळ आहे तर मी पितळाची कढई आहे तर त्यामध्ये मी बनवते हे. तर आता हे आपले छान असे मिक्स झालेले आहेत, मसाले शिजलेले आहेत, कडेने तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता बघा यामध्ये थोडी कसुरी मेथी मी टाकून घेतलेली आहे. कसुरी मेथी टाकल्याने छान टेस्ट येते, नसेल तर स्किप करू शकतात. आता हे देखील मिक्स झालं आहे. आता कोथिंबीर मी यामध्येच टाकली आहे, थोडी होती म्हणून मी टाकली आहे, नंतर देखील तुम्ही टाकू शकतात. छान असं हे परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला शिजवलेली ही मटकी आहे तर ती टाकून घ्यायची आहे. यामध्ये मी जे 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे तर तेवढं पुरेसं आहे. तुम्हाला जर का अजून वाटत असेल थोडं घट्ट तर तुम्ही टाकू शकतात, पण मला एवढी म्हणजे आम्हाला एवढीच आवडते ती पातळ. आता हे छान मिक्स झालेलं आहे, मीठ टाकायची गरज नाही. एक उकडी याला येऊ द्यायची आहे. आता छान एक उकडी आली की मग पुन्हा आपल्याला तिला शिजवायची आहे. तर इथे बघू शकतात मस्तपैकी एक उकडी आली आहे. आता गॅसची फ्लेम लो करून याला 3 ते 4 मिनिट आपल्याला फक्त लो फ्लेमवर शिजवून घ्यायची आहे, कारण आधीच आपण हिला शिजवलेली आहे. तर बघा 3 ते 4 मिनिटांनंतर बघू शकतात तुम्ही आपली ही मिसळ शिजून तयार झाली आहे. तुम्ही उसळ देखील म्हणू शकतात. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि मस्त सर्व करायचं आहे. कांदा नंतर लिंबू वगैरे छान तुम्ही सजवून ठेवू शकतात. सुरुवातीला थोडं फरसाण टाकायचं आहे, मिक्स फरसाण आहे. त्यानंतर त्यावर आपल्याला मस्त ही मिसळ टाकायची आहे मटकीची. तर आता ही टाकून झाल्यानंतर पुन्हा त्यावर आपण फरसाण टाकणार आहोत. खूप छान लागते. अशा पद्धतीने जर सजून दिलं तर मुलांना तर खूप आवडतं.
माझ्याकडे मुलांना फार आवडते ही मिसळ पाव किंवा पावभाजी वगैरे खूप आवडते. अशा पद्धतीने घरच्या घरी जर आपण बनवलं तर मुलांना खूप छान असतं. तर आता हे टाकून झालं आहे, त्यावर फरसाण टाकायचं आहे. त्यानंतर त्यावर मस्तपैकी कांदा टाकून घ्यायचा आहे, लिंबू पिळवायचा आहे खाताना. त्यानंतर मस्त पाव देखील मी शेकून घेतलेले आहेत बटर लावून. तर तयार आहे आपलं मस्तपैकी झणझणीत आणि तर्रीदार अशी मिसळ पाव. तर नक्की बनवून बघा, कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. तर चला मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह.